तुम्ही नका असा मोदक खाल्लाय का जो गोड आहे पण त्याच्यात साखर नाही, गुळ नाही? चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण एक खसखस भुजी घेऊ. 3 चम्मच खसखस घेतली आहे. खसखसली थोडीशीच भुजायची आहे, कारण आपण खसखसनं फक्त गार्निशिंगसाठी वापरणार आहे, त्याच्यासाठी तिला जास्त नाही भुजायची. आता खसखस काढी घेतली, आता खसखस थंडी होऊ देऊ आपण. आता मिक्सरचं भांडं घेऊ, 1 वाटी अंजीर टाकी घेऊ. हे मी बारीक बारीक कापी घेतली आहे. आता 1 वाटी खजूर घेतली आहे, ते बी आपण बिया काढीसन कापी घेतली आहे, ते टाकी घेऊ. आता याला आपण वाटी घेऊ. हे पहा, असं बारीक वाटी घेतलं आहे. आणि माझ्या व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते बी सांगा कमेंट करीसन. मी जळगावची, तुम्ही कुठले आहे ते नक्की सांगा. आता आपण हे पेस्ट भुजी घेऊ तुपावर. आता 2 चम्मच तूप घेऊ. तूप पातळ झालं त्याच्यामध्ये आपण हे वाटेल मिश्रण टाकी घेऊ आणि तुपावर भुजी घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं चालवत भुजी घ्यायचं आहे. हे मिश्रण भाजी घेतलं ना म्हणजे आपले मोदक जास्त वेळ टिकता आणि स्वाद बी मस्त लागतो. पहा आता मस्त मिश्रण आपण भुजी घेतला आहे, नरम झाला आहे, जास्त नाही भुजायचं नाही तर कडक होई जाईल. आता आपण हे उतारी घेऊ खाली आणि थंड होऊ देऊ थोडं. आता त्याच कढईत परत 2 चमचे तूप टाकू. आता आपण याच्यात सुकामेवा भुजी घेऊ. काजू बदाम पिस्ता सारख्या प्रमाणात घेतलाय, त्याला बारीक कापी घेतलाय, ते आपण आता या तुपावर थोडंसं भुजी घेऊ. आता पहा हे मस्त भुजायला आहे. याच्यात आपण आता हे अंजीर खजूरचं मिश्रण टाकी घेऊ. आता आपण हे थोडंसं कालू घेऊ, म्हणजे थोडंसं भुजी घेऊ, एकत्रित होई जाईन हे सगळं. जास्त नाही भुजायचं नाही तर कडक होई जाईन. फक्त ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये मिळाले पाहिजे. आता पहा आपण हे भुजी घेतला, एकत्र झालं आहे सगळं मिश्रण. आता आपण हे खाली उतारी घेऊ आणि एका ताटलीमध्ये काढी घेऊ, कारण कढई गरम असते तर कढईत तसंच ठेवलं तर ते कडक होई जाईन. याच्यासाठी एका ताटलीत काढी घ्यायचं. पहा असं काढी घेतला. आता हे थोडा वेळ आपण हलकसं थंड होऊ देऊ. पहा आता हे थोडं थंड झालं आहे. आपण मोदक मोदकच्या साच्यात बनवतो आहे, त्याच्यासाठी असं लांबट गोळा करी घेऊ आणि साच्यामध्ये भरी घेऊ. असं मिश्रण दाबीसन भरायचं म्हणजे चांगला आकार येतो मोदकाले. साच्यानं बनवलं म्हणजे कसं एक सारखे मोदक होता ना पटापट होता. पहा आता आपण हा मोदक कसा काढी घेऊ खोलीसन. पहा कसा मस्त मोदक तयार झाला आहे. आता सर्व मोदक तयार झाले की आपण खसखस लाई घेऊ. पहा असा मोदक घ्यायचा आणि त्याच्यावर अशी खसखस लाई घ्यायची, फक्त खालच्या भागाला लावायची, त्याच्यामुळे मोदक दिसायला मस्त दिसता, आकर्षित दिसतील. असे हे मस्त मोदक तुम्ही नक्की बनवी पहा. बनवायला बी वेळ कमी लागतो आणि खायला बी मस्त लागता. असे हे झटपट बनणारे मोदक तुम्ही नक्की बनवा. हे मोदक पौष्टिक आहे आणि जास्त वेळ टिकता, चवीले मस्त लागता. हे मोदक तुम्ही गणपतीच्या प्रसादासाठी बनवू शकता. आणि कमेंट करी सांगा मला तुम्हाला कसे वाटले. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशी सगळ्या मोदकले मी खालच्या बाजूनं खसखस लाई घेते. चला मग परत भेटू अशा नवीन आणि पारंपरिक रेसिपीमध्ये.